महाराष्ट्र राज्य शासनाने मराठा समाजाचे नागरिक व त्यांचे सगे सोयरे यांच्यासाठी कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतल्याने रायगडमधल्या माणगाव तालुक्यातील सकल मराठा समाजाकडून 27 जानेवारी रोजी माणगाव मुंबई गोवा हायवेवरती फटाक्यांची आतषबाजी करत एकमेकांना पेढे भरवून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी माणगाव तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांनी एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषात मनोज जरांगे पाटील, स्वर्गवासी अण्णासाहेब पाटील यांच्या जयघोषात फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवून हा आनंद उत्सव साजरा केला आहे.
फळ आम्हाला आज मिळालं आहे, त्याच्यामुळे आम्ही ह्या माणगावकर सकल मराठा आज जो आनंद उत्सव करतो त्याचे एकमेव कर्ता म्हणजे आमचे जरांगे साहेब, आमचे मनोज जरांगे यांच्या लाख लाख त्यांना आम्ही आशीर्वाद देतो, त्यांना शतायुष व्हावं आणि आमच्या असाच लढ्याला त्यांनी सहकार्य करावं आणि सर्व मराठा समाजाने त्यांचा पाठिंबा देऊन एकजुटीने सगळा लढा करू. त्या एकजुटीशिवाय लढा शक्य नाही हे मनोज जरांगे साहेबांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. असाच एकजुटीचा लढा आम्ही करणार आहोत आणि याच्या पुढे येणाऱ्या सगळ्या अडचणी सकल मराठा एकत्र होऊन लढणार आणि ह्या सरकारला आम्ही पाहिजे तर आम्ही आमची मागण्या मान्य करून घेणार आहोत.
त्या संदर्भात आपण तुम्ही बघत असाल, समाज माध्यमांवर न जाता जे नेते मंडळी आहेत त्यांचीच ही मागणी आहे. बाकी इतर सर्व आमचा ओबीसी समाज बांधव असेल तो ठामपणे आमच्या सोबतच आहे. त्याबद्दल कुठलीही चिंता नाही मराठा समाजाला आणि त्यांना सुद्धा, ओबीसी बांधवांना सुद्धा ही चिंता नाही आहे. सगळे आपण सोबतच आहोत.